Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीच्या खंडोबा देवाची सोमवती यात्रा दिनांक 2 सप्टेंबर रोजी भरणार असून सोमवारी सकाळी 11 वाजता श्री खंडोबा देवाचा पालखी सोहळा जेजुरी गडावरून कऱ्हा स्नानासाठी मार्गस्थ होणार आहे. सोमवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी जेजुरी सोमवती यात्रा भरणार असल्यानं या यात्रेच्या नियोजनासाठी जेजुरीच्या ऐतिहासिक छत्री मंदिरात श्री खंडोबा पालखी सोहळा समिती, मानकरी खांदेकरी समस्त ग्रामस्थ मंडळ, श्री मार्तंड देवसंस्थान यांच्या वतीनं बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत सोमवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी सोमवती यात्रेच्या निमित्तानं सकाळी 11 वाजता श्री खंडोबा देवाच्या पालखी सोहळ्याचे जेजुरी गडावर प्रस्थान होईल. पालखी सोहळा कऱ्हा नदीला पोहोचल्यानंतर उत्सव मूर्तींना कऱ्हा स्नानाचा धार्मिक विधी होईल, अशी माहिती देवाचे मानकरी इनामदार राजेंद्र पेशवे यांनी सांगितले. श्री मार्तंड देव संस्थानच्या वतीनं ग्रामदेवता जाणाई देवी मंदिराच्या बांधकामाची जबाबदारी घेतली आहे. तसेच देवसंस्थांच्या विश्वस्त मंडळानं गडाची संपूर्ण जागा देवसंस्थांच्या नावे नोंद केली आहे. अनेक वर्षाचा हा प्रलंबित प्रश्न मार्गी लावल्यानं या बैठकीत ग्रामस्थांच्या वतीनं विश्वस्त मंडळाचा सत्कार करण्यात आला. सोमवती यात्रेमध्ये बनावट भंडाराची विक्री आणि वापर करू नये. अशा बनावट भंडारामुळे पालखी सोहळ्याचे मानकरी, खांदेकरी आणि भाविकांच्या डोळ्याला आणि त्वचेला त्रास होतो. बनावट भंडारा विक्री करणाऱ्यावर कारवाई करण्यात यावी, असं आवाहन श्री खंडोबा पालखी सोहळा ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष जालिंदर खोमणे यांनी केले आहे. सोमवती यात्रा नियोजनाच्या या बैठकीला ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष जालिंदर खोमणे, इनामदार राजेंद्र पेशवे, सचिन पेशवे, पदाधिकारी सुधीर गोडसे, कृष्णा कुदळे, छबन कुदळे, गणेश आगलावे, रोहिदास माळवतकर, संतोष खोमणे, अरुण खोमणे, रामदास राऊत, रामचंद्र भापकर, शैलेश राऊत, सुशील राऊत, अविनाश झगडे, ओंकार झगडे, जाफर पानसरे, पंडित हरपळे, पुरोहित शशिकांत सेवेकरी, प्रसाद खडे, पुजारी सेवक वर्ग, देवाचे मानकरी, सोहळ्याचे खांदेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच जेजुरी देवसंस्थानचे प्रमुख विश्वस्त अनिल सौंदर्डे, विश्वस्त ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, मंगेश घोणे, पोपट खोमणे, विश्वास पानसे, व्यवस्थापक आशिष बाटे, माजी विश्वस्त नितीन राऊत, संदीप जगताप, जेजुरी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक नामदेव तारडे, भरत आरडे आदी उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.